श्री गुरुदेव दत्त. Shri swami samarth सर्वांना. कसे आहात तुम्ही? स्वामी सेवा सुरू आहे ना? नक्की कमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर आज हा स्वामी संदेश तू ऐकलास तर भाग्यवान ठरशील. शांत राहा, तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. मी तुमच्या समस्यांवर काम करत आहे.
फक्त माझ्या चमत्काराची वाट बघ. योग्य वेळ आली की तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार.
तुझ्या अपेक्षापेक्षा जास्त पटीने तुला मिळणार आहे, ज्याचा तू कधीही विचारही केला नसशील. हा स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि Shri swami samarth type करा. माझ्या बाळा, तुझा आर्थिक, भावनिक खूप वेळा विश्वासघात झाला आहे. तुझं मन खूप वेळा दुखावलं आहे. तरीही तुझ्या वादळात तू उभा आहेस, कारण मी तुझ्या सोबत आहे. घाबरू नकोस. मी तुझं वाईट करणाऱ्यांच्या विरोधात तुझं नेहमी रक्षण करेल. तुला प्रत्येक संकटातून वाचवीन आणि वाईट करणाऱ्यांना शिक्षा देखील करीन. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवून थोडा धीर ठेव, तुझे सर्व चांगले होणार आहे. बाळा, नियतीसमोर गुडघे टेकलेस तर नियती तुम्हाला पराभूत करेल. मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज द्याल तर नियतीसुद्धा नतमस्तक होईल.
आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालव. मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे, म्हणून निर्धास्त राहा.
माझ्यावर प्रेम आहे तर मग माझ्या विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काहीही बिघडवू शकणार नाही. नित्य माझे स्मरण कर. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म. बाकी मनाचा पसारा करता करता नाम खेळत राहा. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळून जाऊ नकोस. दुःखाचे डोंगर पचवून बघ, यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ.
घरटे बांधणे सोपे असते, थोडं मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवन मरण एक कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं सोडवून बघ.
Shri swami samarth. आणि आपला आजचा शेवटपर्यंत स्वामी संदेश तुम्ही ऐकला त्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी.